नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, सकाळचे सात साडेसात झालेले आहेत आणि ग्राउंडवरती आलो आहे आणि क्रिकेटची कोचिंग आता पावसामध्ये बंद आहे. आता मॅच पण नाही, डायरेक्ट काय जे असेल तर ऑक्टोबर नंतरच आहे. आता माळांना घेऊन जिथं जिथं ग्रास नाही आहे तिथे तिथं ग्रास लावायचं काम चालू केलेलं आहे. आणि मेन विकेटवरती माती पूर्णपणे खराब माती काढून फेकून दिली आहे आणि चांगल्या मातीची आपण वर खाली करून लेवल केलेली आहे. आणि त्याच्यामध्ये आता काटा मारायचा आहे. तो काटा याच्यासाठी मारायचा आहे की जेणेकरून ती माती भुसभुशीत होईल, म्हणजे आपण सुट्टी होईल आणि मग त्याच्यावरती ग्रास लावायचं काम होणार आहे. हे कंटिन्यू मेच्या एंडिंगपासून काम चालू झालेलं आहे, तर आज जून उगवलेला आहे. म्हणजे काम खूप कष्टाचं आणि खूप मेहनतीचं आहे, पण खूप आवडीचं पण काम आहे. आणि हे सर्व शक्य मी नेहमीप्रमाणे बोलतो आहे काकांमुळे होतं आहे, कारण त्यांच्यामुळे ती एनर्जी मला येते या ग्राउंडवरती काम करण्याची. तर मित्रांनो, आणि तुम्ही बघत असाल सुंदर असं वातावरण आहे, छान चारी बाजूला हिरवळ आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट की जंगली ग्रास पण आता यायला सुरुवात झालेली आहे, ते पण काढणं चालू झालेलं आहे. बरेचसं काम लवकरात लवकर पाऊस लागायच्या आत करून लवकर घ्यायचं आहे, का तर जुमेदारीचं काम आहे, जुमेदारीनेच केलं पाहिजे आहे. आणि खूप छान वाटतं मला ग्राउंडवरती यायला. तर तुम्हाला ग्राउंडवरती काय काय होतं तर तुम्हाला त्या ब्लॉगच्या माध्यमातून बघायला भेटेल. ही आपली विकेट, हे संपूर्ण विकेट. तर हे हे बघा, हे हे दिसतात ना, तर हे म्हणजे असं सुटसुटीत करायचं आणि मग ह्याच्यावरती आपण ग्रास लावायला घेणार आहे. हा आपला स्टोर रूम आहे, हा पंजा. हां हां लेलो मित्रांनो, हा पंजा घेतलेला आहे तिघांनी. आणि आता जे मेन विकेट आहे त्या विकेटवरती पूर्ण काम करायचं आहे.
मित्रांनो, असं दम लागतोय काम करताना. संपूर्ण असं पाचच्या विकेटपर्यंत करायचं आहे. स्टाफ कमी आहे, पण कमी स्टाफमध्ये जास्त काम करायचं आहे, कष्ट करायचं आहे. ह्याच्यामुळे फिटनेस पण राहतो. कोचिंग चालू असेल तर कोचिंग करतो आणि उरलेल्या वेळामध्ये माळी काम पण करतो. आणि म्हणजे मी माझं म्हणून ग्राउंड काम करतो म्हणजे. आणि मी तुम्हाला सांगितलं ना, हे संपूर्ण काकांच्या मुळे मला प्रेरणा भेटते आणि काम करण्याची आवड वाटते. हे ग्राउंड खूप चांगल्या लेवलला पुढे न्यायची इच्छा आहे आणि मी ते नेल्याशिवाय गप नाही बसणार आहे. खूप चांगल्या लेवलला म्हणजे मुलं चांगले चांगले घडतील ह्या ग्राउंडवरती, याच उद्देशाने त्यांना पुढे घेऊन जाईल. ऑटोमॅटिक ग्राउंडचं नाव पण मोठं होईल. तर ही अशी माती सुटसुटीत करायची आहे. मी जी काल तुम्हाला सांगितलं होतं की जी मधली मधली जी जागा राहिलेली आहे ती आता असे मी कुदळ म्हणून त्याने आपण जे टोकेरीचा भाग असतो त्याने ती साईड सर्व आपण काढून वर खाली माती करतो आणि ती जागा भरून काढतोय. आता ही काल जागा भरून काढलेली आहे. काल संध्याकाळपर्यंत काम चाललं होतं संपूर्णपणे. मित्रांनो, पाटा मारणे म्हणजे काय, तर मिस्त्रीच्या भाषेमध्ये ते ॲल्युमिनियमची पट्टी असते ना, त्यांनी सिमेंट आणि रेती वॉलवरती मारतात, म्हणजे दिवाळावर मारतात आणि त्याची एक लेवल करतात. तसं माळ्यांच्या भाषेमध्ये पाटा मारणे म्हणजे नक्की काय, तर चला तर मी तुम्हाला दाखवतो. तर ह्याला बोलतात पाटा मारणं.
याच्यामुळे काय होतं, जर पाऊस जोरात हे नाही केलं आणि पाऊस जोरात आला तर मग प्रॉब्लेम येणार. मग त्याच्यासाठी अगोदर ही लेवल करायची आहे पाऊस यायच्या अगोदर, कारण पावसाचा सीझन चालू झालेला आहे. काम जास्त आहे आणि माणसं कमी आहेत. कसं आहे की काळजी वाटते, हे लवकर झालं पाहिजे, ते लवकर झालं पाहिजे. नुकसान व्हायच्या अगोदर कुठली कामं जर झाली का मग बरं वाटतं. आता उद्या नुकसान म्हणजे काय, समजा हे काम नाही केलं आणि पाऊस जर आला आणि मग हे तसंच राहणार आहे आणि मग ते त्याच्यावर पुन्हा रोल मारता येणार नाही, लेवल करता येणार नाही आणि वर खाली जमीन राहील, मग ते नुकसान त्याला म्हणतात आहे. पण ते होऊ नये, पावसाच्या अगोदर फटाफटी कामं करून घ्यायची आहेत. ही कामं करून झाली कारण पाऊस आला का मग काही काळजीचं काम नाही. मग ही आता सुटसुटीत केली माती, आता ही एवढी बाकी आहे, हे एवढी करायची आहे. ही आता एवढी मोकळी केली माती. अं, मित्रांनो, थोडं थोडं काम म्हणजे स्टाफ कमी आहे, पाऊस पण लागायची शक्यता आहे. दोन तीन दिवस जर पाऊस नाही पडला तर ग्रास कटिंग घ्याय करायची आहे. हिरवळ झालेली आहे, ग्रास वाढलेला आहे, पण तो पण कापायचा आहे. तर अशा पद्धतीने काम चालू आहे ग्रास कापणं पण. तर असा हा आपण ग्रास आता कापायला घेतलेला आहे. हा संपूर्ण ग्रास ग्राउंडचा कापायचा आहे. छानपैकी आकाशातली गार खाली बसली आहे. तर मित्रांनो, तर ही ही असं ही व्हेरायटी आहे, वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे जंगली गवतं येतात आहे. त्याच्यानंतर ही पूर्ण अशी जाळी पसरते आहे, हे सर्व काढायचे असतं आणि पूर्ण ग्राउंडवरती भरतंय.
आणि हे संपूर्ण काढायचं हे आता चार महिने म्हणजे वर्षभर आपण हे काढतच असतो. असं नाही की हे पावसातच आहे, पण पावसामध्ये त्याचं प्रमाण जास्त असतं. मग हे संपूर्ण कामगारांना बसून हे पूर्ण ग्राउंड क्लीन ठेवायचं असं स्वच्छ, आणि मग खेळायला मजा येते. त्याच्यानंतर मोठे मोठे रानटे ग्रास यायला सुरुवात होतात आहे. म्हणजे हे तुम्हाला बघायला भेटत असेल. हे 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 जे जाड जाड दिसतात ना, हे रानटी गवत आहे, ह्याला सुद्धा काढायचं असतं. हे बघा, हे हे रानटी गवत आहे आणि हे खूप वाढत जातं, कारण पाच तीन साडेतीन चार फुटापर्यंत हे एवढं ह्या लेवलला वाढतं. हे सहाला पाच मिनटं कमी आहेत, काम झालेलं आहे. आता आता निघतोय. खूप छान असं वातावरण आहे. मित्रांनो, तुम्हाला आजचा हा व्लॉग जर आवडला असेल तर आपल्या मित्रांना शेअर करा, लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Take care, bye bye.